नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पीएम किसान योजनेच्या लाभार्थींची यादी जाहीर झाली आहे, तर त्यात लाभार्थीचे नाव कसे शोधायचे याविषयी माहिती पाहूयात. तर पीएम किसान लाभार्थी यादी म्हणजे काय हे अगोदर जाणून घेऊयात. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केलेल्या उमेदवारांच्या नावांची यादी केंद्र सरकारने अधिकृत पोर्टलवरती जाहीर केली आहे. या योजनेचा लाभ मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी लाभार्थी या यादीत त्यांचे नाव शोधू शकतात. तर यालाच पीएम किसान लाभार्थी यादी म्हणतात. तर ते कसं शोधायचं, तर त्या संदर्भात माहिती पाहूयात. पीएम किसान योजनेच्या लाभार्थी यादीत तुमचे नाव कसे पाहावे, तर खाली काही स्टेप दिलेले आहेत, तर त्या फॉलो करा, त्यात तुमचे नाव शोधू शकता. तर यामध्ये पीएम किसान योजनेची अधिकृत वेबसाईट ओपन करायची आहे. https://pmkisan.gov.in/ ही ओपन करा. त्यानंतर तुम्हाला लाभार्थी यादी दिसेल, त्यावर क्लिक करा. नवीन पेजवर तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव निवडा. नंतर गेट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करा. तुमच्या संपूर्ण गावाची लाभार्थी यादी स्क्रीनवरती दिसेल, त्यात तुमचे नाव शोधा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं नाव शोधू शकता. धन्यवाद.